मा.आमदार रामभाऊ सातपुते यांच्या कामावर विश्वास ठेवून आम्ही पक्षप्रवेश करतोय. हनुमंत सरगर, सरपंच, कचरेवाडी. भाजपचे काम करून गावचा विकास साधता यावा म्हणून आम्ही एकत्र आलो आहोत. सोमनाथ आबा कचरे. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी गेल्या 5 वर्षामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात विविध विकास कामं करून सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम केलं आहे. कचरेवाडी, तालुका माळशिरस या ठिकाणी श्री क्षेत्र तुळजाभवानी देवस्थान 5 कोटी, चाकोरे कचरेवाडी माळशिरस रोड 4.5 कोटी, माळशिरस हनुमान नगर रोड 2 कोटी, कचरेवाडी कोंडबावी रस्ता 2 कोटी, धायगुडे वस्ती ओढ्यावरील पूल 2 कोटी, सिद्धनाथ मंदिरीकडे जाणारा रस्त्यावरील पूल 2 कोटी, सबस्टेशन ते कचरेवाडी रोड 1.5 कोटी, पाणीपुरवठा योजनेसाठी जलजीवन मिशन अंतर्गत 1.5 कोटी, सभामंडप व इतर कामं मिळून 50 लाख अशा प्रकारच्या कोट्यावधी रुपयांचा निधी कचरेवाडी गावाला दिला म्हणून त्यांच्या कामावर विश्वास ठेवून कचरेवाडी गावचे विद्यमान सरपंच हनुमंत सरगर व त्यांच्यासह असंख्य कार्यकर्ते लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी बोलताना ते काय म्हणाले, पहा सविस्तर जनसत्ता मराठी न्यूजवर.
साहेब, नमस्कार. आपल्या Jansatta Marathi News मध्ये प्रथम तुमचं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
काल तुम्ही श्रीराम निवासस्थानी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांची भेट घेतली. तुम्ही कट्टर मोहिते पाटील ओळखले जातात आणि अचानक तुम्ही मोहिते पाटलांना सोडून जाण्याचं कारण काय?
आता खरंच तर सांगायचं म्हणलं तर मी 1997 पासून मोहिते पाटलांचं काम चालू केलं. म्हणजे त्याच्या अगोदर मी कट्टर भाजपचाच कार्यकर्ता होतो. अगदी सुभाष अण्णापासून ते 1997 सुभाष अण्णाचं काम मी अगदी 10 वर्ष त्यांचं मी काम केलं. त्याच्यानंतर तालुक्यातला असा विषय होता की मोहिते पाटलांची सत्ता अगदी परंपरेनुसार चालत या माळशिरस तालुक्यावरती आली आणि मग कचरेवाडी गाव हे आमचं मोहिते पाटलांच्या विरोधातलं गाव म्हणून त्याच्यावर एक शिक्का होता. परंतु लहानपणापासूनच मला अशी एक सवय होती की गावच्या विकासात कामाच्या बाबतीत की आपल्या गावात काहीतरी काम झालं पाहिजे, ह्या पद्धतीनं सतत वाटायचं. आणि सत्ता तर मोहिते पाटलांकडे असायची, त्यामुळे गावात कुठल्याही प्रकारचं काम कचरेवाडीत होत नव्हतं. का होत नव्हतं? तर 100% गाव हे मोहिते पाटलांच्या विरोधात होतं. 1997ला मी मोहिते पाटलांच्याकडे गेलो. सुरुवातीच्या काळात फार मोठा संघर्ष मोहिते पाटलांच्या राजकारणासाठी मला करावा लागला आणि त्यात मी टिकलो आणि गावासाठी अगदी थोडी थोडी का होईना पण त्यांच्या माध्यमातून मी कामं करत आलो.
पण एक या ठिकाणी सांगायचं आहे की जे मला 25 वर्ष मी जिथं काम करतोय त्या ठिकाणी जी काय कामं मी अगदी संघर्षातनं त्यांच्याकडे पाठीमागं लागून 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 जे कामं गावासाठी आणली ती गावाच्या विकासासाठीच आणली. परंतु ज्या वेळेस एक 2019ला राम सातपुते या माळशिरस तालुक्यामध्ये विधानसभेला उभा राहिले, त्यावेळेस दोन्ही गट एकत्र होते. मोहिते पाटील आणि रामभाऊ सातपुते एकाच ठिकाणी होते आणि त्याच्यामुळे आम्हाला रामभाऊ सातपुतेंचं काम करायला एक हे मिळालं, संधी मिळाली. आणि त्याच्यामुळं आम्हाला काय रामभाऊ सातपुतेंच्या बाबतीत काय बाबा असा कामाचा माणूस किंवा असा आहे म्हणून आम्ही त्यावेळेस का हे केलं नव्हतं. परंतु ज्या 5 वर्षामध्ये रामभाऊ सातपुते आमदार म्हणून या माळशिरस तालुक्यामध्ये आले, त्यावेळी त्यांचं 5 वर्षामध्ये काम करण्याची जी पद्धत होती, त्यांनी या तालुक्यामध्ये भरपूर कामं केली. अतिशय विकासात्मक कामं या तालुक्यामध्ये विशेष करून पश्चिम भागामध्ये केली. मला तालुक्यात त्यांनी किती कामं केली हे सगळा तालुका जाणत असेल, मला तालुक्याबद्दल बोलायचं नाही. परंतु माझ्या गावामध्ये रामभाऊ सातपुतेने जे 25 वर्षामध्ये जे मिळून काय त्यांची मी ज्या त्यांच्या मोहिते पाटलांच्या माध्यमातून काम आणली, त्याच्यापेक्षाही 5 वर्षामध्ये रामभाऊ सातपुतेंनी कामं आमच्या गावामध्ये मंजूर केली. आणि मग सातत्यानं थोडस मधल्या काळामध्ये लोकसभेच्या ह्याच्यामध्ये जरा दुरावा निर्माण झाला आणि वेगवेगळं झालं. रामभाऊ सातपुते विरोधात गेले, मोहिते पाटलांच्याकडे आम्ही काम करत होतो. परंतु असं सातत्यानं वाटत होतं की काम करणारा माणूस म्हणून माझ्या लक्षात येत होता की बाबा पाठीमागच्या एवढ्या 20-25 वर्षाच्या काळामध्ये कामं झाली नाही, तेवढी कामं रामभाऊ सातपुतेने या 5 वर्षामध्ये आपल्या गावात केली. आणि मग ती एक विकासाचा माणूस म्हणून आमचं म्हणण्यापेक्षा माझ्याबरोबर जेवढी गावातली लोक आहेत, 25 वर्ष माझ्याबरोबर लोक मोहिते पाटलांच्या परिस्थितीत राहिली, त्या लोकांच्या मनामध्ये सातत्यानं वाटायला लागलं की आपण रामभाऊ सातपुतेंच्या मागे जाऊ का, तर विकास बघून जाऊ. गावात आम्हाला फक्त काम करायचं माहिती आहे, आम्हाला राजकारण करायचं नाही किंवा राजकारण मग ही गोष्ट नाही. आणि मग त्या माध्यमातून लोकांचा सातत्यानं माझ्या पाठीमागं एक डाटा होता की बाबा आपण भाऊंच्याकडे जाऊ, रामभाऊ सातपुतेंच्या पार्टीत जाऊ, आपली कामं होतील गावातली. हाच दृष्टिकोन, मूळ हा दृष्टिकोन ठेवून आमची पार्टी भाऊंच्या पाठीमागं काल आम्ही गेलो त्यांच्याकडं आणि त्यांच्या माध्यमातून
तुम्ही आता लवकरच पक्ष प्रवेश करताय आम्हाला समजलंय.
हा पक्षप्रवेश तर केल्याशिवाय शेवटी कसं आहे, एक झेंडा तर हातात पाहिजे, पक्षाच्या माध्यमातूनच कामं होतात.
असं वेगळं राहून किंवा नुसतं असं इकडं तिकडं करून नाही, जिथं राहायचं 25 वर्ष मोहिते पाटलांच्या जवळ राहिलो, निष्ठेनंच राहिलो. आम्ही काम त्यांचं केलं म्हणून मोहिते पाटलांनी आमच्या गावामध्ये काम केली. आज भाऊंच्याकडे आम्ही राहणार, त्यांचंही निष्ठेनंच काम करणार आणि त्यांच्या या निष्ठेच्या माध्यमातूनच आम्ही आमच्या गावासाठी कामं करणार आहेत. आमची पहिली ह्या विधानसभेच्या इलेक्शनला आमचा ग्रुप होता तिथं, त्यांना माझ्या अगोदर त्यांना त्यांचे विचार बदलले, त्यांनी सुद्धा मोहिते पाटलांकडेच काम केलं, परंतु माझ्या अगोदर त्यांनी रामभाऊ सातपुते यांचं काम माळशिरस आपल्या आमच्या कचरेवाडीमध्ये करायला चालू केलं. अगदी मोजकी पोरं होती, ते आज या ठिकाणी आहेत. मग आमचे सचिन कचरे असतील, शामराव कचरे असतील, सोमाभाऊ असतील, अशी पोपटराव कचरे असतील, हे या लोकांनी विधानसभेला भाऊंचं काम केलं. आम्ही सगळं गाव एका बाजूला असताना ह्या 4-5 जणांनी धुरा सांभाळली भाऊंची आणि काय का असं चांगलं मतदान त्यांनी नेलं. परंतु आम्हाला उलट मी एवढा राजकारणात असताना सुद्धा या पोरांसारखं आमच्या लक्षात आलं नाही की बाबा काम कोणाच करायला पाहिजे, ते त्यांच्या लक्षात आलं. आज त्यांचा तो ग्रुप असू द्या, आम्ही असू द्या, आम्ही गावासाठीच गेलेलो आहे, कामासाठीच गेलेलो आहे. कोणाचं राजकारण आम्हाला बघायचं ना, आमच्या गावात कसं काम होईल, आमच्या गावातली विकास कामं कशी होतील आणि त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि पक्षप्रवेश करणार. भाऊने आम्हाला
कधी करताय पक्ष प्रवेश आणि कुणाच्या उपस्थितीमध्ये पक्ष
आम्ही लवकरच आहे. ह्या उगा जो आदेश रामभाऊ सातपुते म्हणजे भाऊंच्याकडून जो येईल, भाऊ स्वतः आले तरी बी आम्ही वर कोणतं मंत्री महोदय येतील किंवा हे अपेक्षा ठेवणार नाही. भाऊ स्वतः कचरेवाडीमध्ये आले, आम्हाला त्यांच्या माध्यमातून जी काय काय कामं केलेली आहे, एकाही कामाचं आजपर्यंत आम्ही भूमिपूजन केलं नाही, एकाही कामाचं उद्घाटन केलं नाही, लोकार्पण सोहळा केला नाही. त्या कामातला कामांचं आम्ही भूमिपूजन लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते आम्ही ठेवणार आहे. मग त्यांनी भाऊ बाबा पालकमंत्र्याला आणतील, अजून एखाद्या मंत्र्यांना बोलवतील किंवा प्रदेशाध्यक्ष कोणा प्रदेशचं कोणाला बोलवतील, त्या पण त्यांच्या ह्याच्यात. आणि कधीही आम्ही 10 तारीख ते 17 तारखेच्या मध्ये ज्या दिवशी कार्यक्रम लागेल त्या दिवशी आम्ही सगळे गावातला जो माझी पार्टी आहे पूर्ण.
म्हणजे कसं वाटतं एक माळशिरस तालुक्यामध्ये काम करत असताना कुठल्याही गावातील विकासशी आमदार, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी जी कामं केली त्या गोष्टीकडे कसं पाहता किंवा कसं काम वाटतं त्यांचं?
आज भाऊंकडे बघितलं तर भाऊ एक म्हणजे लोकप्रिय दमदार आमदार आणि कामाचा माणूस म्हणून ओळखला जातो. आणि त्या माध्यमातून आज आपल्या माळशिरसमध्ये किंवा माळशिरस तालुक्यामध्ये आज लोक सगळे त्यांच्या एकरूपतेने काम करत आहेत. आणि त्या कालचा जो कार्यक्रम होता, जो हनुमान सरगर कचेवाडीचे सरपंच, हे सगळे मिळून आम्ही आपलं गाव आमचं एक भाजपचं सर्व एका ठिकाणी आलेलं आहे आणि आम्ही इथून पुढे सर्व मिळून सर्व एकजुटीने काम करणार आहोत. गावाचा विकास व्हावा, सर्वांनी एकत्र येऊन सर्वांनी भाजपचे काम करून आपल्या गावाचा विकास साधावा, हेच आमचं लक्ष ध्येय आहे.